आवाज येत.
नमस्कार मित्रांनो, आपला नाशिक येथे युवा प्रशिक्षणार्थी यांचा उपोषण चालू आहे. आज आठवा दिवस. खरं तर आपल्यासमोर इंगोले सर आहे. तर इंगोले सर, नमस्कार.
नमस्कार.
इंगोले सर, आपण या उपोषणामध्ये पहिल्या दिवसापासून तर आज आठवा दिवस, आठव्या दिवसापर्यंत ताकदीने, जोमाने आणि जिद्दी चिकाटीने खरोखरच या नोकरीची, या रोजगाराची आपल्याला गरज आहे, आपल्या या व्यक्तीतून महत्त्वातून कळून येते. तर पहिल्या दिवसापासून आलात तर या म्हणजे कसं वाटतंय तुम्हाला हे उपोषणामध्ये?
सर, पहिल्या दिवसापासून आलो हे गोष्ट योग्य आहे. आणि म्हणजे कसं, जेव्हा मी म्हणजे निघालो होतो घरून त्यापासून मनामध्ये एक ठेवून झालेलं होतं, इथून जर उठायचं ना तर काहीतरी घेऊनच जायचं. एकतर आपली मागणी, माझी जी मागणी आहे आधीपासून कायमस्वरूपी मागणीला माझं समर्थन आहे. आणि आपलं तुकाराम बाबा आणि चाकूरकर साहेब यांनी उत्तम प्रकारे नियोजन केलेलं आहे. तिची व्यवस्था सर्व बेस्ट आहे एकदम. जेवणाची व्यवस्था, दोन टाईमाची जेवणाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था आहे, त्याबद्दल सगळं व्यवस्थित आहे. तर आपलं आणखी की
आणखी सर, आता आज आठवा दिवस, तर सरकाराकडून काय म्हणजे काल शिष्टमंडळ गेलं होतं मुंबईला, मंत्रालयामध्ये बैठक बसली होती मंत्रिमंडळाची, त्याच्यामध्ये आपला मुद्दा सांगितला काय, म्हणजे त्यांच्याकडून काय भावना सकारात्मक आहे की नकारात्मक आहे, या संदर्भात आपण काय बोलू शकता?
सर, आता मला जेवढी माहिती मिळाली तर मी आपले आपले चाकूरकर साहेब आहेत, त्यांचं जे फेसबुक पेज आहे किंवा इंस्टाग्राम पेज आहे, त्यांच्यावर आपण सर्वांनी व्हिडिओ बघितलेले आहेत की साहेब आपल्यासाठी किती धडपड करत आहेत आणि मंत्र्यांना भेटायसाठी ते अक्षरशः त्यांच्या बंगल्यावर जातात किंवा मंत्रालयात त्यांच्या भेटीगाठी घेतात. जे मंत्री आपल्याला मदत करू शकतात त्यांच्या प्रत्येकाने त्यांनी भेट घेतलेली आहे. इवन की जे आपले उपमुख्यमंत्री साहेब आहेत, एकनाथजी शिंदे साहेब, यांचीसुद्धा भेट घेतली. ते सुद्धा त्यांच्या थोडंसं म्हणजे मंत्रालयात म्हणजे आतमध्ये जाताना तरी त्यांनी म्हणजे त्यांना थांबून भेट घेतलेली आपल्याला दिसते. त्यानंतर आपले देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्यांना देखील आपले नाशिकचे जे प्रशिक्षणार्थी उपोषणाला आंदोलन करत आहेत तर त्यांच्या देखील त्याबद्दल त्यांनी सांगितलं. तर त्यांनी असं व्हिडिओमध्ये असं दिसते की हा विषय गिरीश भाऊंना सांगा, असं त्यांना त्यांना असं आपल्याला आवाज येते. तर आपलं शिष्टमंडळ, आपलं 5 जणांचं शिष्टमंडळ त्या आपलं मुंबईच्या सभेमध्ये गेले, आपल्या मिटिंगमध्ये गेलेलं होतं कॅबिनेट मंत्र्यांच्या. तर तिथं गेल्यावर असं म्हणजे आता कसं आहे ना सर, आता जे मिटिंग होते ना, ते मिटिंग झाल्यानंतर त्याचं एक फेसबुकला किंवा जे मंत्री असतात, म्हणजे उपमुख्यमंत्री असतात, मुख्यमंत्री असतात, त्यांच्याद्वारे ते त्यांच्या फेसबुक पेजला किंवा कुठंतरी टाकण्यात की आजच्या मिटिंगमध्ये कोणते विषयाचे निर्णय झाले हे सर्व. हां, आणि हे सर्व विषय मी बघत असतो. तर काल आपल्या अजित पवार साहेबांच्या या पेजवर मी बघितलं, फेसबुक पेजवर, तर त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा आपल्या मिटिंगचा उल्लेख झालेला नाही. आपला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा उल्लेखच झालेला नाही. बाकीच्या सर्व योजनांचा झालेला आहे, जे म्हणजे मिटिंगचे मुद्दे त्यांचा झालेला आहे, पण आपला कुठंच झालेला दिसत नाही.
तरी पण आदरणीय आपले तत्कालीन मुख्यमंत्री शिंदे साहेब जे आहे त्यांच्या मनामध्ये आपल्या युवा कार्य प्रशिक्षणार्थी संदर्भात पॉझिटिव्ह विचार आहे हे या ठिकाणी आपल्याला दिसून येतो.
हां हां
आणि महत्त्वाचं म्हटलं तर आता जर निर्णय हा आपल्याकडूनच लागेल किंवा आता आचारसंहिता असल्यामुळे साधारण निर्णय लवकर घेता येणार नाही, आता निर्णय घेऊ शकणार नाही, ही वास्तविकता आजच्या काळामध्ये आपल्याला दिसून येते.
योग्य आहे सर. हम्म, हम्म.
हे झाल्या नाही तर आता पुढची दिशा आदरणीय तुकाराम बाबा आणि चाकूरकर साहेब हे आपल्याला नक्कीच सांगतील.
हम्म,
त्याच्याकडे आपलं लक्ष लागलेलं आहे. आजच्या आठव्या दिवशी कोणते मंत्री येणार आहे काय नाही या संदर्भात आपण बाबांसोबतसुद्धा संवाद साधणार आहोत काही वेळेच्या क्षणामध्ये.
हम्म.
तरीही आपण या ठिकाणी थांबू आणि सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.
ठीक आहे.